नमस्कार, मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या राधिका रेसिपीमध्ये. मी बनवणार आहे आज झणझणीत मटकी मीसळ. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जिथे पण आवडन व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण बनवूया झणझणीत मटकी मीसळ. मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. दोनशे ग्राम मटकी आहे ही. मटकीला चांगले मोड आलेले आहे, चांगले कोंब आलेले आहे मटकीला. मी इथे वेगळ्या पद्धतीने मटकी बनवणार आहे. मटकीची आमटी पण म्हणू शकतो त्याला, मिसळ पण म्हणतात. चला तर आपण ना ही मटकी अगोदर शिजून घेऊ. आता मी इथे गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये ना एक पळी तेल टाकू. हे तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जे जिरे मोहरी टाकून देऊ. जिरे मोहरीला चांगलं तडतडू देऊ. जिरे मोहरी तडतडली की याच्यात बारीक चिरलेला कांदा का टाकून देऊ. मी इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण तेलामध्ये हलकासा परतून घेऊ. कांदा हलकासा परतला की यामध्येच मोड आलेली मटकी घालून घेऊ. मटकी चांगली हलवून घ्यायची. मटकी परतली की यामध्येच आपण वरून पाणी टाकून देऊ. मटकी शिजन इतकं पाणी टाकायचं. यावरूनच आपण थोडंसं मीठ टाकून देऊ आणि हे आपल्याला एकदा हलवून घ्यायचं. आता यावरतीच आपण झाकण ठेवून देऊ आणि गॅस कमी करू. पाच ते सहा मिनिटं आपल्याला कमी गॅसवरती ही मटकी चांगली शिजून घ्यायची. मटकी शिजती तोपर्यंत आपण एक कांदा टमाटा भाजून घेऊ. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टमाटा घेतला. आता हे आपण ना भाजून घेऊ. आलटीपलटी करून आपल्याला हे टमाटा असा भाजून घ्यायचा. आता इथे टमाटा भाजलेला आहे, आपण हा टमाटा काढून घेऊ. टमाटा मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता इथेच आपण खोबरं पण भाजून घेऊ. आता इथे आपलं खोबरं पण चांगलं भाजलेलं आहे. आता आता हे खोबरं आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे खोबरं बी आपलं चांगलं काळं झालेलं आहे, भाजलेलं आहे. आता कांदा पण आपण चांगला भाजून घेऊ आलटीपलटी करून.
आता इथे आपला कांदा पण चांगला भाजलेला आहे. आता मी इथे पूर्ण साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे गार झालेलं आहे. मी हे खोबऱ्याचे असे काप करून घेतले, कांदा पण कापून घेतला. याच्यासोबतच मी इथे कोथिंबीर घेते. याच्यासोबतच मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेते, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा. आता हे सगळं गार झालेलं आहे. आता हे एकदा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. आता मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे, पाणी न घालता मसाला वाटून घेतला. आता इथे आपली मटकी पण चांगली शिजलेली आहे. आपल्याला मटकी अशी शिजवायची, जास्त मटकी शिजवायची नाही. ही आपल्या भाजीत पण अजून शिजणार आहे. मटकी कढाईमध्ये शिजवून घेतलेली आहे, कारण कढाईमध्ये शिजवल्यावर तिची चव खूप भारी लागते. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता, एक शिट्टी घेऊ शकता, पण कुकरमध्ये इतकी भारी चव लागत नाही. आता ही मटकी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता मी गॅसवरती तीच कढाई ठेवलेला आहे भाजी बनवण्यासाठी. आता आपण यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकू. भाजीला तेल जरा जास्त टाकायचं, मटकीच्या भाजीला दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे मी इथं. तेल आपण थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आपण जे मसाला वाटून ठेवलेला आहे तो मसाला टाकून देऊ तेलामध्ये. आता हा मसाला आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. मसाला हा तेलामध्ये चांगला परतायचा. जेवढा चांगला मसाला परतन तेवढी भाजी चांगली लागती, खायला खमंग लागती, चवदार भाजी होती. आता इथे आपला हा मसाला चांगला परतलेला आहे. आता यामध्येच आपण घरचे काही मसाले टाकूत. मी इथे एक चमचा धना पावडर घेते, एक छोटा चमचा लाल तिखट घेते मिरची पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेते खास तरी येण्यासाठी, अर्धा चमचा काळा मसाला घेते. इथे मी थोडंसं हिंग घेतलं. आता इथे थोडीशी हळद टाकते. आता हा पूर्ण मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा.
इथे आपला मसाला चांगला परतावा म्हणून मी इथे थोडंसं मसाला मसाल्याचं पाणी ॲड करते. आपण जो मसाला वाटलेला आहे ना त्या मसाल्याचं मी पाणी टाकलं थोडंसं. आता हे आपण मसाला चांगलं परतून घेऊ कमी गॅस करून. आता इथे आपला मसाला चांगला परतलेला आहे, मसाल्याने तेल सोडलेलं आहे, याचा अर्थ अर्थ आपला मसाला चांगला परतला. आता मसाला जेवढा चांगला परतन तेवढे भाजीला चव भारी येते. त्यासाठी मसाला हा आपल्याला चांगला परतून घ्यायचा कमी गॅसवरती. आता यामध्येच आपण टाकूया जी आपण मटकी ठेवली होती शिजून, ती मटकी टाकून देऊ. आणि हे आता आपण एक चांगली हलवून घेऊ, मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. आता यामध्येच आपण पाणी ॲड करू. पाणी जेवढं लागतं भाजीला, तुम्हाला रस्सा कसा घट्टा पातळ बनवायचा ना त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि भाजी एकदा चांगली हलवून घ्यायची. भाजी शिजन एवढं पाणी टाकलं मी. आता यावरूनच आपण चवीनुसार मीठ टाकू. मीठ हे अंदाजाने टाकायचं, कारण आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण चांगली हलवून घेऊ. आता आपण या भाजीला ना अशी चांगली एक उकळी घेऊ मस्तपैकी. पाच ते सहा मिनटं इथं झालेले आहे. मी हे पाच ते सहा मिनटं अगदी कमी गॅसवरती चांगली शिजून घेतलेली आहे भाजी. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती मस्त कलर आलेला आहे, तरीसुद्धा आपल्या भाजीला भन्नाट आलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथे आपली चमचमीत आणि झणझणीत मटकी मीसळ बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की मिसळ कशी बनलेली आहे. आता इथे आपली मिसळ बनवून तयार आहे. मी याच्यावरूनच थोडीशी कोथिंबीर टाकते कट केलेली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. इथे आपली रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती भारी झालेली आहे. चला तर आता आपण असंच भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.